नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता चाचणीमधील इंग्रजी वर्णमालेतील अक्षरे किंवा अक्षरगटावरील प्रश्न सोडवणार आहोत. आता हे प्रश्न सोडवत असताना आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, तर अशा पद्धतीनं ही जी इंग्रजी वर्णमाला आहे ती लिहून घ्यायची आहे आणि प्रत्येक अक्षराला आपण अनुक्रमांक द्यायचा आहे 1 पासून. आणि असे 5-5चे आपण काय करायचे आहेत, गट करून इंग्रजी वर्णमाला लिहून घ्यायचे आणि मग त्याच्यावरचे प्रश्न आपण सोडवायचे आहेत. आता प्रश्न कसा आहे बघा, तर दिलेल्या प्रश्नात इंग्रजी वर्णमालेतील अक्षरे अक्षरगट क्रमाने दिलेले आहेत. या वर्णमालिकेतील पुढील योग्य अक्षर किंवा अक्षरगट येईल हे ओळखून अचूक पर्याय निवडून आपल्याला या चौकटीमध्ये लिहायचा आहे. आता प्रश्न पहिला काय आहे बघा, तर पहिलं वर्णाक्षर आहे ए, दुसरं आहे सी, ई आणि जी. तर यामध्ये आपल्याला कोणता क्रम दिसतो, तर आपल्या लक्षात येईल ए हे पहिलं अक्षर आहे, तर मधलं बी अक्षर सोडून हे सी आलेलं आहे. त्यानंतर आपल्या लक्षात येईल की ई अक्षर येताना मधला डी सोडून म्हणजे एक अक्षर सोडून पुढचं अक्षर अशा पद्धतीनं हा क्रम येत गेलेला आहे. मग या जी नंतर मधलं एक अक्षर सोडायचे आणि पुढचं अक्षर येणार आहे आपलं आय, म्हणजे या चौकटीमध्ये उत्तर काय असणार आहे आपलं आय, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीनं आपल्याला दिलेल्या वर्णमालिकेतील क्रम शोधायचा आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला पर्याय शोधून तिथे लिहायचा आहे. आता इथे वाय म्हणजे या वर्णमालेतील शेवटचं अक्षर वाय, त्यानंतर आलेलं आहे बघा यू, त्यानंतर पुढं आहे. आता वाय आणि यू यांच्यामध्ये किती अक्षरं सोडलेली आहेत, तर 3 अक्षरं सोडलेली आहेत. 3 अक्षर सोडून यू आलेले आहे. तर पुन्हा जर आपण 3 अक्षरं सोडली, 1 2 3, तर आपलं पुढचं अक्षर येणार आहे क्यू. आता या क्यू नंतर पुन्हा 3 अक्षरं सोडून यम आले का आधी आपण चेक करायचं आहे. क्यू नंतर बघा 1 2 3 अक्षर सोडून इथं काय आलेलं आहे यम. याचा अर्थ ही अक्षरं घेत असताना मागून म्हणजेच शेवटून आपण इकडं डाव्या बाजूला येत जायचं आहे आणि 3-3 अक्षरं मध्ये सोडलेली आहेत. असा क्रम आपल्याला यामध्ये दिसून येतो. म्हणजे इथं यू नंतर 3 अक्षरं सोडून म्हणजे टी एस आणि आर सोडून कोणतं अक्षर येणार आहे इथे क्यू. मग आपल्या पर्यायामध्ये क्यू आहे का, तर आहे, पर्याय क्रमांक 3. यानंतर प्रश्न पुढचा. आता प्रश्न पुढचा याचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल एन एम, एन एम म्हणजे एन पासून सुरुवात आहे आणि त्याच्या मागचं अक्षर घेतलेलं आहे एन एम. इथे रिकामी जागा आहे, त्याच्या आधी आपण पुढचं बघूया गट कसा आहे. जी एच, G H, sorry H G, H G, बरोबर. त्यानंतर E D, E D, पुढे आहे बघा बी ए, ई डी झाल्यानंतर पुन्हा काय एक अक्षरमध्ये सोडून बी ए, म्हणजे दोन दोन अक्षरांचा गट आहे. पहिलं अक्षर त्याच्या लागून असलेलं डावीकडील अक्षर, अशा पद्धतीनं इथे गट केलेला आहे. आता इथे एन एम नंतर गट आलेला आहे बघा एच जी, एन एम मध्ये बघा किती अक्षर आहेत, 4 आहेत. हां, आता इथं आपल्या असं लक्षात येईल, इथं हे सलग दिलेले आहेत, याच्यावरून आपण अंदाज घ्यायचा आहे की या दोन गटांच्या मध्ये काही अक्षर सोडलेले आहेत का. उदाहरणार्थ एच जी, एच जी नंतर एफ हे अक्षर सोडून काय आलेलं आहे बघा ई डी, ई डी, त्यानंतर मध्ये सी अक्षर सोडलेलं आहे, बी आलेलं आहे. याचा अर्थ एन एम नंतर एक अक्षर सोडून आपलं काय असणार आहे के आणि जे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक असणार आहे बघा पर्याय क्रमांक 4, के जे. त्यानंतर प्रश्न चौथा, प्रश्न चौथा बघा काय आहे, तर प्रश्न चौथ्यामध्ये वाय, त्यानंतर पी, I आणि मग ए. आता यामध्ये कोणता क्रम आहे, वाय हे 25 नंबरला आहे बघा, अनुक्रमांक पण बघा 25 नंबर, पी हे 16 नंबरला आहे, त्यानंतर आय हे 9 नंबरला आहे. तर आपल्या लक्षात येईल बघा 25, 16 आणि आय या पूर्ण वर्गसंख्या आहेत. हां, त्यानंतर मध्ये वर्ग कोणता येणार आहे 4, म्हणजे 4 या अनुक्रमांकावर अक्षर कोणतं आहे डी. त्यानंतर ए आलेला आहे, याचा अर्थ ए हा पूर्ण वर्ग आहे म्हणून इथं ए. आता इथं 4 ही पूर्ण वर्गसंख्या आहे म्हणजे त्याला त्याच्याशी संलग्न असलेलं अक्षर कोणतं आहे डी, म्हणजे इथं आपला पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक 1. आता विद्यार्थी मित्रांनो आपण प्रश्न पाचव्याकडे वळूया. आता यामध्ये हा जो क्रम दिलेला आहे यांच्यामधील हा क्रम आपण लक्षात घ्यायचा आहे. बघा इथे काय आहे I G, I म्हणजेच आपल्या या वर्णमालेतील हा जो दुसरा गट आहे त्यातील बघा हे चौथं अक्षर आणि हे दुसरं अक्षर I जी. पुढं एन एल या तिसऱ्या गटातील चौथं अक्षर हे दुसरं अक्षर.
त्यानंतर SQ या गटातील 4 नंबरचं अक्षर, 2 नंबरचं अक्षर. हे पाचव्या गटातील XV चौथं आणि दुसरं अक्षर. मग या ठिकाणी काय असणार आहे तर या पहिल्या गटातील चौथं अक्षर म्हणजे D आणि दुसरं अक्षर म्हणजे B, म्हणजे पर्याय असणार आहे DB, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. बरोबर, लक्षात येते का मुलांनो? अशा पद्धतीनं आपण त्या संख्यांच्या वर्णमालिकेतील हा संख्या असतील किंवा वर्णमाला असेल तर या वर्णमालिकेतील त्याचा पर्याय तो किती नंबरला आहे, अक्षर ते किती नंबरला आहे किंवा त्या दोन अक्षरामध्ये काय संबंध आहे हे आपण शोधायचा आहे. आता प्रश्न सहावा आपण बघूया. तर प्रश्न सहावा बघा, पहिलं अक्षर कॅपिटल आहे, दुसरं अक्षर स्मॉल लेटर्समध्ये आहे. प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला हेच दिसून येते. आता बघूया कोणती अक्षरं वापरलेली आहेत आणि कशा पद्धतीने वापरलेली आहेत. तर पहिलं अक्षर आहे ए आणि दुसरं अक्षर आहे ई, म्हणजे हे पहिलं अक्षर या गटातलं आणि शेवटचं अक्षर म्हणजे ई हे स्मॉल लेटरमध्ये. तसंच दुसऱ्यामध्ये आहे का बघूया, तर बरोबर एफ हे पहिलं अक्षर या गटातलं आणि दुसरं अक्षर जे हे स्मॉल लेटर्समध्ये. ही रिकामी जागा, त्याआधी आपण हा पुढचा जो भाग आहे तो आधी बघून घेऊया. बघा, पहिलं अक्षर पी, शेवटचं अक्षर स्मॉल टी, पहिलं अक्षर यू, शेवटचं अक्षर स्मॉल वाय. म्हणजे आपण विचारात घेतलेला जो क्रम आहे तो बरोबर आहे. म्हणजे इथं काय येणार आहे तर इथं येणार आहे पहिलं अक्षर कॅपिटल के आणि दुसरं अक्षर स्मॉल ओ, कॅपिटल के आणि स्मॉल अक्षर ओ, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 3. लक्षात येते का मुलांनो? या पद्धतीनं आपण क्रम लक्षात घ्यायचा आहे. वर्णमालिकेतील अक्षरांचा जो गट दिलेला आहे त्या गटामध्ये कोणता क्रम दिलेला आहे हे लक्षात घ्यायचं आहे. बारकाईनं आपण वर्णमालेचं निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण केल्यानंतर आणि पुन्हा पुन्हा सराव करायचा आहे अशा प्रश्नांचा, तर आपण हे प्रश्न चटकन सोडवू शकतो. सराव खूप महत्त्वाचा असतो मुलांनो. जेवढा तुम्ही जास्त सराव कराल तेवढे तुम्ही हे प्रश्न चटकन सोडवू शकणार आहात. आता प्रश्न सातवा, याचं जर आपण निरीक्षण केलं तर पहिलं अक्षर आहे सी, दुसरं अक्षर आहे ए, इथं चौकट दिलेली हे आपल्याला शोधायचं आहे. तिसरा गट काय बघा, सी, हां जी सी, त्यानंतर आहे I D, त्यानंतर पुढे आहे बघा के ई. आता आपल्या इथे लक्षात येते बघा, तर इथे सुरुवात ही सी न झालेली आहे, दुसरं अक्षर आहे ए. तर इथे जे दुसरं अक्षर आहे इथे ए, इथे आपल्या लक्षात येईल सी डी आणि ई, म्हणजे A A B C D E, म्हणजे दुसरं अक्षर जे आहे ते इथे दुसरं अक्षर आपण ओळखू शकतो की इथे दुसरं अक्षर बी येणार आहे. आता आपल्याला पहिलं अक्षर शोधायचं आहे, तर इथे सुरुवात कुठून झालेली आहे सी पासून. सी नंतर आपल्याला हा पर्याय शोधायचा आहे, हां, इथलं शोधायचं उत्तर. तर आपण या तिघांच्यामध्ये काय संबंध आहे तो लक्षात घेऊया. बघा इथे जी नंतर आय आलेले आहे, जी नंतर आय म्हणजे एक अक्षर सोडून एक पुढचं अक्षर घेतलेलं आहे. आय नंतर काय आहे, के आहे, म्हणजे एक एक अक्षरमध्ये सोडून पुढचं अक्षर घेतलेलं आहे एक नंबरला. इथं पहिला अक्षर जे आहे त्यामध्ये काय संबंध आहे, तर या सी पासून एक अक्षर सोडून पुढचं अक्षर घेतलेलं आहे. म्हणजे इथं पहिलं अक्षर असणार आहे ई आणि दुसरं अक्षर आपण शोधलेलं आहे. दुसरं अक्षर काय आहे, इथं ए आहे, तर दुसरं अक्षर इथं काय आहे, बी. म्हणजे इथं पर्याय आपला काय असणार आहे, ई बी, ई बी म्हणजे पर्याय क्रमांक 4, बरोबर. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनो आपण पुढील प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत आणि मला आपल्या ग्रुपवर या प्रश्नांची उत्तरं पाठवायची आहेत. तुमच्याकडं जे पुस्तक आहे त्या पुस्तकातलीही उदाहरणं तुम्ही जास्तीत जास्त त्या पुस्तकातील उदाहरणांचाही सराव करायचा आहे. जेवढे तुम्ही सराव कराल तेवढे प्रश्न तुम्ही कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही सोडवू शकणार आहात. त्यामुळे सराव खूप महत्त्वाचा आहे, बरोबर. पुढचे जे प्रश्न असणार आहेत ते प्रश्न तुम्ही घरी सोडवायचे आहेत. घरी सोडवून मला त्याची उत्तरं व्हॉट्सअपला पाठवा, बरोबर. काही समजलं नसेल तर पुन्हा एकदा शंका विचारा, पण पुन्हा पुन्हा सराव करा, बरोबर.